31 जुलैची म्हणजे आजची Deadline संपण्याआधी मुंबई विद्यापीठाकडनं विविध शाखेतल्या 153 परीक्षांचे निकाल हे जाहीर करण्यात आले आहेत. तर अजूनही शाखेतील 55 परीक्षांचे निकाल प्रतीक्षेत आहेत आणि 90% मूल्यांकन झाल्याचं समजतंय. मात्र एवढ्या घाईघाईने लावलेल्या निकालावरही आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मुंबई विद्यापीठाने कुठल्या शाखेतले किती परीक्षांचे निकाल जाहीर केलेत आणि किती परीक्षांचे निकाल अजून बाकी आहेत बघूया. 153 विषयांचे निकाल जाहीर करण्यात आल्याचा दावा विद्यापीठाने केलाय. 55 विषयांचे निकाल येणं बाकी आहे, जाहीर करणं बाकी आहे, निकाल तयार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. 90 ते 98% पेपरचं मूल्यांकनही पूर्ण झाल्याचं विद्यापीठाने सांगितलंय. एकूण उत्तरपत्रिकांची संख्या बघितली तर 17,36,145 इतकी आहे आणि एकूण निकाल 14,10,000, बाकी निकाल आहेत 3,25,000. कला शाखेतले 78 निकाल जाहीर झाले आहेत. तंत्रज्ञान शाखेत 48, विज्ञान शाखेत 10, व्यवस्थापन शाखेतही 10, वाणिज्य शाखेत 7. एकूण 153 निकाल जाहीर झाल्याची माहिती विद्यापीठाकडून देण्यात आली. दरम्यान घाईघाईने निकाल जाहीर केल्यामुळे काही प्रश्न देखील उपस्थित होत आहेत, बघूया. एका दिवसात 3 लाख पेपर तपासले कसे गेले? उत्तरपत्रिका तपासण्याची गुणवत्ता नेमकी काय? घाईघाईत झालेली तपासणी ही नेमकी कशी असेल? उर्वरित निकाल मिळण्यासाठी आणखी किती कालावधी लागणार आहे आणि पुढील शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं काय होणार, तसंच इतर देशांमध्ये जे शिक्षण घेणार आहेत त्यांचं काय होणार, हे सगळे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. त्यासोबतच ज्यांना अपेक्षित गुण मिळणार नाहीत ते दुसरा पर्याय शोधणार तरी कधी, आणि पुनर्मूल्यांकन होऊन दुरुस्ती केलेली गुणपत्रिका कधी हातात मिळणार, हे सगळे प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होत आहेत. वेदांत नेब आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. वेदांत, जो दावा विद्यापीठाने केलेला आहे त्याच्या संदर्भात आता काय आणखी तपशील समोर येत आहे, त्याच्या गुणवत्तेसंदर्भात काय, कारण इतक्या घाईघाईने पेपर तपासण्यात आले.
अश्विन, खरं तर 31 जुलैची Deadline होती. आश्वासन दिलं होतं शिक्षण मंत्र्यांनी की 31 जुलैपर्यंत सर्व अभ्यासक्रमांचे निकाल लावण्यात येतील.
हो
मात्र चित्र असं दिसतंय की जवळपास 3,25,000 उत्तरपत्रिकांचं काम बाकी आहे.
हो हम्म
मॉडरेशनचं जवळपास 1,25,000 मॉडरेशन उत्तरपत्रिका करण्याच्या बाकी आहेत. या सगळ्यांचा विचार केला आहे आणि त्यासोबतच 153 निकाल जे आहेत ते लागलेले आहेत.
बर हम्म
प्लस त्यात आज 55 निकाल लागतील असं विद्यापीठ म्हणतंय. त्यामुळे 153 प्लस 55 208 आणि 269 निकाल जे आहेत अभ्यासक्रमांचे ते लागणं बाकी आहे.
हो हम्म हम्म
या सगळ्यांमध्ये अध्ययन सुट्टी जी आहे कॉमर्स, आर्ट्स आणि लॉची ती आज संपतीये.
हो
त्याच्यानंतर आता कशा प्रकारे प्लॅनिंग असणार आहे आणि तू जसं म्हणलास की गुणवत्तेचं, ज्या प्रकारे 1 लाख पेपर जे आहेत, उत्तरपत्रिका जे आहेत, मॉडरेशन जे आहेत ते प्रतिदिवस तपासण्यात आल्यात.
हम्म हम्म हम्म.
काही ज्या उत्तरपत्रिका आहेत त्या नागपूर, पुणे, औरंगाबाद, त्यासोबतच कोल्हापूर या विद्यापीठाला पाठवण्यात आल्या. कुठेतरी त्यांचा पॅटर्न हा वेगळा होता उत्तरपत्रिका तपासण्याचा, त्यासोबतच मुंबईचा जो पॅटर्न आहे तपासण्याचा तो वेगळा आहे.
हो हो,
त्यांना ऑनलाईनची एवढी ट्रेनिंग नव्हती दिली गेली जेवढी मुंबईच्या प्राध्यापकांना दिली होती.
बरोबर. हम्म हम्म
त्यामुळे अनेक प्रश्न जे आहेत ते निर्माण होणार आहेत. त्यासोबतच ज्यांना आता परदेशात ॲडमिशन्स घ्यायचे आहेत, ज्यांना दुसऱ्या विद्यापीठात ॲडमिशन्स घ्यायचे आहेत, त्यांना 31 जुलैपर्यंत सांगितलं होतं की तुमचे अभ्यासक्रमाचे निकाल लागतील, मात्र ते आता अद्यापही लागलेले नाही आहेत.
हम्म. बरोबर.
त्यामुळे त्यांचा गोंधळ अजून वाढणार आहे. त्यावर आधीच ते आक्रमक झाले होते, आता त्यानंतर काय होणार आणि आता पुढची Deadline काय देणार यावर आता सगळ्याचं लक्ष आहे.
हम्म.
अश्विन,
वेदांत, अगदी थोडक्यात सांगशील, आज शेवटचा दिवस आहे आणि जसं आपण म्हणतोय की 90% पुनर्मूल्यांकन झाल्याचा दावा करण्यात आलेला आहे, मात्र आज काय नेमक्या घडामोडी या अनुषंगाने घडू शकतात, अगदी थोडक्यात?
आज असं त्यांचं मत आहे की 55 विज्ञान शाखेचे जे निकाल आहेत ते लागू शकतात.
हम्म.
त्यामुळे 153 निकाल जे लागलेले आहेत ते आहेत, त्यासोबत 55 विज्ञान शाखेचे, त्यामुळे विज्ञान शाखेचे आणि टेक्नॉलॉजी म्हणजे इंजिनिअरिंग आणि सायन्स या दोन शाखेचे जवळपास सर्व निकाल लागतील असं त्यांचं मत आहे.
बर. हम्म. बर बर.
मात्र जर आपण कॉमर्स पाहिलं, जवळपास 2,63,000 उत्तरपत्रिका तपासण्याचं काम बाकी आहे.
हो
त्यामुळे कुठेतरी कॉमर्सच्या विद्यार्थ्यांचा गोंधळ अजूनही निर्माण होणार आहे, कारण जवळपास आठवडा लागेल असं काही कॉलेज विद्यापीठ प्राध्यापकांचं मत आहे की अजून आठवडा लागेल कॉमर्सच्या उत्तरपत्रिका तपासण्यासाठी.
हो. बर बर. ठीक आहे. हम्म. बर. वेदांत, या सगळ्या संदर्भातले अधिक अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा एक दिवस उरलेला आहे आणि आता Deadline पाळणार का या सगळ्या संदर्भात आपण अपडेट्स घेतच राहू.